तुम्ही सगळेजण इकडे आलात, लांबून आलेला आहात, बाहेर गावातून आलेला आहात, सांभाळून जा, सुखरूप जा. आणि हातामधला भगवा, हा भगवा हाच पाहिजे. याच्यावरती निशाणी, आपली निशाणीचं चिन्ह दुसरं ठेवा, पण भगवा हा शिवरायाचा भगवा. हा भगवा डौलाने फडकत लोकांना वाटलं पाहिजे, अरे माझा रक्षण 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 करता हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. भगवी शाल पांघरलेला गाढव होऊ शकत नाही, कदापि होऊ शकत नाही. बस सगळ्यांना धन्यवाद देतो आणि असंच प्रेम, असेच आशीर्वाद कायम पाठीशी असू असू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सर्व शिवसैनिकांना विनंती आहे, राष्ट्रगीताने नंतर सांगता होणार आहे, पण तत्पूर्वी कोणीही जाऊ नये, कारण रावण दहन सुद्धा काही वेळात होणार आहे. पण तत्पूर्वी विभागाकडून, विभागाच्या वतीने साहेबांचा सत्कार होत आहे. साहेबांचा सत्कार. माईक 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 दे.
Check check.
नाही, एक गोष्ट सांगायची राहिली की प्रथेप्रमाणे दरवर्षी आपण आपल्या मेळाव्यानंतर रावणाचं दहन करतो. या वर्षीचा रावण जरा बघा. या वर्षीचा रावण या सरकारच्या कारभाराचं प्रतीक आहे, कारण रावणाला दहा डोकी होती. या सरकारचा बिंडोक कारभार बघितल्यानंतर रावणाला आपल्या डोकंच ठेवलेलं नाहीये. असा बिंडोक रावण या वेळेला आपल्याला जाळायचा आहे.
बिंडोक रावण आणि अशा रावणाचं दहन करण्यापूर्वी साहेबांचा विभागाच्या वतीने सत्कार होत आहे.